वाल्मिक कराड लैंगिक शोषण आणि तृप्ती देसाईचे आरोप. गुरुमाऊलीच्या मुलाचा पहिल्यांदाच मोठा खुलासा. तृप्ती देसाई यांनी वाल्मिक कराडबाबत बोलताना पत्रकार परिषदेत मोठा दावा केला होता. त्यावर आता आबासाहेब मोरे यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. बीड जिल्ह्यातल्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आता सामाजिक कार्यकर्त्या आणि भूमाता ब्रिगेडच्या प्रमुख तृप्ती देसाई यांची एंट्री झाली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर देखील आरोप करण्यात आले होते. त्यांच्यावर आता मोक्का लावण्यात आला आहे. वाल्मिक कराड संदर्भात तृप्ती देसाई यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत मोठा गौप्यस्फोट केला आहे. वाल्मिक कराडला वाचवण्याचे प्रयत्न होत आहेत आणि यामागे प्रामुख्याने दिंडोरीच्या आश्रमाचे प्रमुख अण्णासाहेब मोरे उर्फ माता माऊली असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या संदर्भात आपल्याकडे पुरावे असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर आम्हाला अशी खात्रीलायक माहिती मिळाली आहे की या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड हे 2 दिवस दिंडोरीतील आश्रमात मुक्कामाला होते, असा दावा देखील त्यांनी केला. मागच्या वर्षी आश्रमात जे काही चुकीचे प्रकार घडत होते त्या प्रकरणात वाल्मिक कराड यानं मध्यस्थी केली. त्याचेच उपकार फेडण्यासाठी त्याला आश्रमात आश्रय देण्यात आला, असा आरोपही तृप्ती देसाई यांनी केला. तसेच त्यांनी दिंडोरी आश्रमाचे प्रमुख अण्णासाहेब मोरे यांच्यावर लैंगिक शोषणाचे आरोप देखील केले आहेत. त्यांच्या या आरोपाला आता अण्णासाहेब मोरे यांचे चिरंजीव आबासाहेब मोरे यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. तर चला बघूयात नेमकं काय म्हणाले आबासाहेब मोरे. त्यांनी जो कालावधी सांगितला त्या कालावधीत इथं दत्त जयंती सप्ताह सुरू होता. या काळात इथे लाखो भाविक येतात. ते गर्दीत दर्शनाला येऊन गेले, मात्र आम्हाला त्याची कल्पना नाही. सीआयडीची टीम इथं येऊन गेली. आम्ही त्यांना आश्रमातील सीसीटीव्ही फुटेज दिला आहे. ते भाविक म्हणून येऊन गेले, मात्र आम्हाला त्याची माहिती नाही. मात्र त्यांना व्हीआयपी ट्रीटमेंट दिल्याचा आरोप खोटा आहे. इथे दरबारात मुक्कामाची व्यवस्था नाही. देसाई यांच्या आरोपात तथ्य नाही. दरम्यान तृप्ती देसाई यांनी गुरुमाऊलीवर लैंगिक शोषणाचे आरोप देखील केले आहेत. याला देखील आबासाहेब मोरे यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. तृप्ती देसाई यांचे आरोप प्रसिद्धीसाठी आहेत. या आरोपाचे आम्ही खंडन करतो. हे मंदिर आहे, इथं आम्ही सामाजिक उपक्रम राबवतो. मागे काही वर्षापूर्वी एका सेवेकरी व्यक्तीच्या बाबतीत आरोप करण्यात आले, मात्र नंतर तक्रारकर्ते हायकोर्टात खोटे ठरले. त्यांनी माफी देखील मागितली. त्यामुळं या आरोपांमध्ये काहीही तथ्य नसल्याचं आबासाहेब मोरे यांनी म्हटलं आहे. आता कसं झालंय, ह्या महाराष्ट्रात काय चाललंय ना हेच कळत नाही. कुणीकडचं कनेक्शन कुणीकडंच जुळत आहे माहीत नाही. आणि कोर्टात हे सगळं गेल्यानंतर काय सत्य आणि काय खोटं हे उघड होणारच आहे. पण यामुळं पब्लिकला खरंच खूप त्रास होत आहे, कारण सगळ्या गोष्टीची दिशाभूल होत आहे.
पण एक सरकारला कळकळीची विनंती आहे की बाकीचे काय कुटाणे आहेत काय नाही माहीत नाही, पण संतोष पै भैया देशमुखांचे जे मारेकरी आहेत, हत्येकरी आहेत, ती एक एक शोधून कठोरात कठोर शिक्षा द्यावी, अशीच सगळ्या जनतेची इथं भावना आहे.